मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीच्या राजकीय व सामाजिक जीवनात आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. नगरपालिकेच्या अध्यक्षपदी निवडून आलेले महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाचे नगराध्यक्ष सौरभ तायडे यांनी आज आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी औपचारिकरित्या आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. हा पदभार स्वीकारण्याचा सोहळा मोठ्या उत्साहात व जनसमुदायांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सिद्धार्थ खरात, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख छगनदादा म्हेत्रे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. याशिवाय महाविकास आघाडीतील विविध घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. कार्यभार स्वीकारताना नगराध्यक्ष सौरभ तायडे यांनी मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीच्या विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. नगरीतील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण तसेच सांस्कृतिक व धार्मिक वारसा जपण्याला सर्वोच्च प्राधान्य दिले जाईल. जनतेनं दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी पारदर्शक, लोकाभिमुख व विकासाभिमुख कारभार केला जाईल, असं त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं आहे. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी सौरभ तायडे यांचे अभिनंदन करताना म्हटले की इतक्या कमी वयात नगराध्यक्षपदाची जबाबदारी मिळणं ही अभिमानाची बाब आहे. तरुण नेतृत्वामुळे सिंदखेड राजा नगरीच्या विकासाला नवी दिशा मिळेल. राज्य शासन व मतदारांच्या पातळीवरून नगरपालिकेला सर्वतोपरी सहकार्य दिलं जाईल. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनीही नवनिर्वाचित नगराध्यक्षांचं कौतुक करत सौरभ तायडे यांच्यात नेतृत्वाची क्षमता, अभ्यासवृत्ती आणि जनतेशी नाळ जोडण्याची ताकद आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून नगरपालिकेत विकासाचे नवे पर्व सुरू होईल, असा विश्वास व्यक्त केला आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.